तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 5 ऑगस्टच्या भागात आपण बघणार आहोत की महिपत आता अर्जुनचे एक एक मोहरे टिपत चाललाय आणि तो लवकरच अर्जुन पर्यंत पोहोचणार. पण अर्जुनचं पुढचं पाऊल काय असेल जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आजच्या 5 ऑगस्टच्या भागाची सुरुवात होते सायली अर्जुनपासून, जिथे अर्जुन सायलीला खुश खबर सांगत असतो की दामिनीने साक्षीची केस सोडली आहे. मात्र सायली वेगळ्याच विचारात असते. ती अर्जुनला म्हणते की मला प्रतिमातांची खूप काळजी वाटते, कारण कोर्टाबाहेर पण त्यांना चक्कर आली होती आणि जेव्हा त्यांना कळालं असेल की प्रियाला सुद्धा 7 वर्षांची शिक्षा झाली, त्यांची अवस्था काय झाली असेल हे विचार करूनच मला कसं तरी होत आहे. मग अर्जुन तिला म्हणतो काही काळजी करू नको, आपण प्रतिमाताला भेटायला जाऊ. आणि पुढच्या सीनमध्ये मात्र सगळे सुभेदार हॉलमध्ये बसलेले असतात आणि प्रताप सायलीला विचारतो की प्रतिमा तब्येत वगैरे कशी आहे आता. मात्र सायली सांगते त्या पहिल्यापेक्षा ठीक आहेत. तिकडे कल्पना आणि पूर्णाई पण तिची काळजी करत बसतात. त्या म्हणतात की प्रतिमा आत्ता कुठे बरी झाली असं वाटत असतानाच पुन्हा तिला चक्कर वगैरे यायला लागल्यात. आणि तेवढ्या दारावर अश्विन येतो. मग कल्पना त्याला अडवते आणि म्हणते की तू आम्हाला न भेटता कुठे चाललास. मात्र अश्विन प्रचंड चिडला असतो. तो म्हणतो की तुम्ही तर काय प्रियाची किंवा तन्वीची मदत करणार नाही आहात, तुमच्याकडे मला काही अपेक्षा नाही, म्हणून मी तुम्हाला न बोलता चाललो होतो. मात्र प्रताप त्याला जवळ बोलवतो आणि म्हणतो की आम्ही तुला किती फोन केले, तू एकही फोन उचलला नाही. मात्र तिरसटपणे अश्विन त्याला म्हणतो की मी पेशंटला चेक करत होतो, मी काय फोनवर तुमच्याशी बोलायला मोकळा नाही आहे. मग त्याच वेळेस दारावर महाराज येतात, त्यांचे पुजारी वगैरे जे असतात गुरुजी येतात आणि त्यांना पाहून पूर्णाजी खूप आश्चर्यचकित होते. ती म्हणते गुरुजी तुम्ही आज कसं आलात, मी तुम्हाला बोलणारच होते. मग त्यावेळेस गुरुजी सांगतात की तुमच्या थोरल्या सोन्या म्हणजे सायलीने मला बोलवलं आहे. मग सायली सांगते की गेल्या काही दिवसापासून आपल्या घरातलं वातावरण खूपच निगेटिव्ह झालं आहे, म्हणून मला वाटतं की या श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरात एक पूजा करावी जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण पॉझिटिव्ह होईल. मात्र अश्विन पुन्हा जाम चिडतो. तो म्हणतो करा करा, दिवाळी साजरी करा, राग बाहेर सडा रांगोळी काढा, मस्त मिठाई वाटा, कारण तुमची धाकटी सून जेलमध्ये गेली आहे आणि तुमच्या थोडीही माणुसकी नाही, कोणी तिला साधं भेटायला पण गेलं नाही. एवढं बोलून अश्विन प्रचंड चिडून आतमध्ये निघून जातो. तिकडे किल्लेदारांच्या घरी मात्र रविराज ती NOC वाचून दाखवल्यानंतर नागराज म्हणतो की दादा प्रियाला म्हणजे तन्वीला तुझी आता सध्या जास्त गरज आहे. मात्र रवी म्हणतो तिला माझी कधीच गरज नव्हती आणि आता मी असंही डॉक्युमेंट बनवतो त्याच्यानुसार तिला माझ्या संपत्तीतून मी बेदखल करतोय. हे ऐकल्यानंतर मात्र नागराजचा चेहरा पांढरा फटक पडतो. आणि दुसरीकडे मात्र महिपत त्याच्या गुंडांसह सरंजामेला किडनॅप करतो, गाडीत बसवतो आणि तिथे मात्र सरंजामे महिपतला सांगायचा प्रयत्न करतो की मी कुठल्या हलतीमध्ये त्या Arjun Subhedar मदत केली आहे. मात्र महिपत म्हणतो मला तुझं काही ऐकायचं नाही, तुझ्यामुळे माझी मुलगी जेलमध्ये गेली आहे आणि आता मी तुला संपवणार. असं म्हटल्यानंतर सरंजामे म्हणतो अरे मी निवृत्त पोलीस अधिकारी आहे, मला जर तू खून केला माझा तर सगळं डिपार्टमेंट तुझ्या मागे लागेल. मात्र महिपत त्याला इथे एक शॉक देत म्हणतो की तुझा खून आम्ही करणारच नाही आहोत, तर तू सुसाईड करणार आहे. मात्र सरंजामे म्हणतो मी काय सुसाईड वगैरे करणार नाही, मला सोडून द्या.
मग महिपत जाऊ द्या याला, याला सोडून द्या, आपण याच्या मुलीकडनं किंवा आईकडनं सुसाईड लेटर लिहून घेऊ, आज कुणी कुणी सुसाईड करणार हे नक्की. मग मात्र सरंजामेचा काही इलाज चालत नाही. तो स्वतःच्या हाताने लिहून देतो की महिपत जसं सांगतो तसं लिहून देतो की मी खूप मोठा गुन्हा केला, मी पैसे घेऊन गुन्हेगारांना मदत केली, आता मला पस्तावा होतोय आणि त्यामुळे मी सुसाईड करतोय. मग महिपत त्याला विषाची बाटली देतो आणि विष पिल्यानंतर मात्र तिथेच सरंजामे संपतो. आणि मग महिपत म्हणतो की मी एक एक करून अर्जुनचे सगळे मोहर टिपत जाणार आणि अर्जुनलाही सोडणार नाही. आणि इकडे मात्र घरी अर्जुन सायलीची वाट बघत असतो. सायली थकून भागून रूममध्ये आल्यानंतर अर्जुन तिचे पाय चेपायला लागतो. मात्र ती त्याला अडवत म्हणते की मला बिलकुल आवडत नाही. मात्र अर्जुन म्हणतो तू घरच्यांचं सकाळपासून उठल्यापासून झोपेपर्यंत काय बघत असतेस आणि स्वतः जराही विचार करत नाही, तर माझं कर्तव्य आहे की तुझे पाय दावे म्हणून. मग मात्र अर्जुन तिला म्हणतो की आपण ना आत्तापर्यंत केसचा विचार केला आहे किंवा घरच्यांचा विचार केला आहे, आपल्यासाठी आपण कधीच वेळ दिला नाही, आपण बाहेर कुठे फिरायला जाऊ किंवा माझी एक आयडिया आहे, आपण उद्या सिनेमा बघायला जाऊ. मात्र सायली तिला आठवण करून जाते की उद्या आपल्याकडे श्रावण मास निमित्त एक पूजा ठेवली आहे, उद्या आपल्याला कुठेही जाता येणार नाही कारण मला घरच्यांचं सगळं करायचं आहे. मग मात्र मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. तर उद्याच्या येणाऱ्या भागात आपण प्रोमो बघितला असेल तर महिपतचे गुंड अर्जुनच्या घरात दगडफेक करतात आणि एका दगडामध्ये एक कागद असतो ज्यात लिहिलं असतं की आता Arjun Subhedar तुझी पुढची बारी. म्हणजे आता एक महिपत त्याला सूचना देतोय की पुढे मी तुझ्यापर्यंत पोहोचतोय. बघूया पुढे काय घडतं ते. पण पुढचा भाग बघण्याकरता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा मित्रांनो. आणि तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं कमेंट.